नाही सापड आता म्हणजे एक तर जो वाईट आहे दुर्दैवी आहे आणि तुम्ही किती त्याच्यावर जरी हे केलं तरी शेवटी अशा प्रकारची लोक समाजामध्ये असं काहीतरी कृत्य करून फिरणं हे चुकीचंच आहे आणि खरं म्हणजे त्या आरोपीचं हे झालं असेल तर नक्कीच मला माहिती आहे की पोलीस यंत्रणा ही आपली सक्षम आहे आणि पोलीस यंत्रणा नक्कीच जे काय असेल आता मध्ये पण तिथं त्या काय त्या घाटामध्ये बोगदेव घाटामध्ये पण तिथल्या हा मग एक नव काय मुलगा आणि मुलगी होती त्यांच्यावर काय हे झालं लगेच आरोपींनी आरोपी, आरोपी कळाले नसताना पण सगळं टॉवर ब्युअर सगळे लोकेशन करून ते आरोपी पुणे पोलिसांनी हुडकून काढले तिथं तर मला माझ्या माहितीनं फार काही डिटेल्स पण मिळाल्या नव्हत्या पण तरी हुडकून काढले आता इथं तर आरोपीची ओळख पटलेली आहे आज मी सकाळी वर्तमानपत्र बघत होतो त्याच्यात मा फोटो पण आलेला वर्तमान का आहे वर्तमानपत्रातच फोटो होते तेव्हा नक्कीच लवकरात लवकर आरोपी थोडं लपून बसला असं पण लवकरात लवकर आरोपी सापडत नाही शोरटकर नावाच्या व्यक्तीने छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काही उद्गार काढलेले आहेत धमक्या दिलेल्या आहेत लोकांना आपण कशा पद्धतीने बघता इतिहास धमक्या दिलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल महाराष्ट्रात अशा पद्धतीने आता माग पण हा दा विषय एकदा त्यावर झाला होता की ही ही एक फॅशन झाली मी किंवा स्वतःचं नाव म्हणजे पब्लिसिटी होण्यासाठी कशी पण असू दे चांगली असू दे वाईट असू दे तर कुठल्या जर महापुरुषावर काहीतरी आपण बोललो वादग्रस्त बोललो की आपोआप पब्लिसिटीमध्ये आणि आपोआप आपण टी व्हीवर आणि ही एक असल्या लोकांनाही झाले ज्यांना कशातनंच काही साध्य होत नाही मग कुठं छत्रपतींवर बोला कुठं संभाजी महाराजांवर बोला काहीतरी इतिहास जुना जो आहे तो बाहेर काढायचा तो मोडून तोडून पुढं मांडायचा लोकांच्या पुढं आणि त्याला कुठले तरी वेगळेच ह्याचे दुजोरे द्यायचे आणि मग हे सगळे ही, ही एक फॅशन झाली आता ह्याच्यावर एक आहे की कुणावर तरी कडक कार्यवाही होऊन एक उदाहरण झालं पाहिजे की हे प्रकार छत्रपती शिवाजी महाराज असू देत संभाजी महाराज असू देत नाहीतर देशाच्या स्वातंत्र्यामध्ये दे, असणारे सर्व महापुरुष असू देत ह्यांच्यावर आपण बोललं की कार्यवाही कडक होती हे एक उदाहरण था <coughs> आट, तर झालं पाहिजे आणि त्यांना जे काही असेल त्यांना थोडे दिवस जेल असेल किंवा अटक तर करणं अटक तर होतीच पण जरा जेल वेलमध्ये बसले कारण काय होतं लगेच कोर्टात हजर केले की कोर्ट त्या म्हणजे काय फार न घेता त्यांना जामीन देऊन टाकतं मग कायदा थोडा असा पाहिजे किंवा अजामीन पात्र असला तरी चार दोन दिवस जरा जेलमध्ये बसले ही अशी लोक जी कुणी काही बोलतं तर मग जरा अद्दल घडल किंवा जेलचं काय तिथला हाल अवाल आहे तो पण या लोकांना कळल कर, म्हणजे बाहेर आल्यावर त्याच्यावर पण जरा बोलू ना मग त्यांनी आधी जेलला जाऊन येऊ दे मग बोलू देते महापुरुषांच्या विटंबने आपण किंवा नाही कायद्याचं महापुरुषांच्या बद्दल जसं आता शक्ती कायद्याचं म्हटलं आपण तसं प्रक्रिया चालू आहे शेवटी कायदा आणत असताना त्याच्यातनं परत पळवाटा निघू नये हा हे लक्ष ठेवायला लागतं त्यामुळं थोडं कायदा आणण्याच्या दृष्टीनं जे काही सगळीकडनं तो ज्याला आपण काय म्हणायचं वॉटर टाईट म्हणतो असा कायदा असला पाहिजे की ज्याच्यातनं आरोपीला शेवटी सुटता आलं नाही पाहिजे नाही तर कायदा आला आणि त्याला पळवाटा असल्या तर त्या पळवाटांचा वापर करून कायदा यायच्या आधी जे जे असे आरोपी असतात ते त्याचा अभ्यास करून आधीच बसलेले असतात ते मग कायदा आल्या आल्या त्यातनं पळवाटा उडकून ठेवतात आणि बाहेर पडायचं सगळं प्लॅनिंग करतात तर मग कायदा हा शिक्षा झाली पाहिजे असा कायदा नक्की दोन्हीच्या बाबतीत जी घटना घडली आहे की बस शिवशाही बस मध्ये एका तरुणीवरती बलात्कार झालेला आहे आरोपी अद्यापही सापडलेला नाही फरार आहे कसे पाहता या सर्व घटनांकडे गंभीर आहे पुणे सारखे नाही ही विकृती आहे कारण म्हणजे समाजामध्ये असे विकृत लोका असतात आणि दुर्दैवाने ही महिलांबद्दलच्या अत्याचाराची विकृती वाढत झाली आहे यापूर्वीसुद्धा अशा घटना घडल्या हो होत्या आणि त्याच्यावर पण म आपल्या इथं राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी पण कडक कार्यवाही केली आहे फास्ट ट्रॅक कोर्ट लावले संबंधित जे आरोपी आहेत त्यांना पकडून शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी आदेश दिले निर्णय केले आणि त्याप्रमाणे कार्यवाही पण झाली आता ही घट गट, घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि निंदनीय आहे म्हणजे हे प्रकार पुण्यासारख्या बनण्यापेक्षा कुठंच असे प्रकार झाले नाहीत पाहिजेत महिलांवर अत्याचार हे कुठंच झाले नाहीत पाहिजे आपण महाराष्ट्राला जिजाऊंचं नाव घेतो जिजाऊंची परंपरा छत्रपतींचा वारसा वगैरे सांगतो आणि जिजाऊ होत्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले किंवा स्वराज्याचं सगळी मूर्तमेढ जी आहे ती त्यांच्यापासून रुजली गेली आणि एकीकडे जिजाऊंचं नाव घ्यायचं आणि अशी विकृत म्हणजे प्रवृत्तीची लोकं त्यात महाराष्ट्रामध्ये जन्माला येतात किंवा अशा पद्धतीनं दे समाजात वावरतात एक दुर्दैवाचा द्याय ह्याच्यावर तातडीनं नक्कीच मुख्यमंत्री महोदयांनी ह्याची दखल घेऊन आरोपी जो आहेत मग त्याचं मा माझ्या माहितीनं ओळख पटलेली आहे आणि मला खात्री आहे की पुणे पोलीस हे जी यंत्रणा या सगळ्याच्या मागे आहे ते लवकरात लवकर या आरोपीला उडकून काढतील आणि त्याला म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट वगैरे जे काही कायद्यामध्ये आपल्याकडं उपलब्ध आहे ते सगळे करून त्याला शिक्षा ही मुख्यमंत्र्यांच्या आणि शासनाच्या सगळ्याच्या नक्की होईल कायदा असता तर कदाचित ह्या आरोपीवर आणखी कडक कारवाई करता आली नेक्स्ट कायदा अनेक दिवस झालं रखडलेला नाही त्यात काही सुधारणा करणं गरजेचं आहे असं काही आहे कारण तो कायदा जो तयार आहे तो ज्या पद्धतीनं आपल्याला पाहिजे म्हणजे अपेक्षित ज्या पद्धतीने त्या हे नाही थोडे त्यात काही सुधारणा करणं गरजेचं आहे म्हणून थोडं त्या कायद्याचं हे लांबलेलं आहे पण तो पण नक्कीच त्याच्या ज्या काही सुधारणा असेल त्या लवकरात लवकर करून मांडला जाईल विधान आपलं अधिवेशनामध्ये विधानसभेमध्ये आणि